कोयनेच्या परमपवित्र अशा तीरावर वसलेलं मौजे सैदापूर गावास प्राचीन असा इतिहास आहे. कराड नगरीच्या पंचक्रोशीमध्ये 12 jyotirlinga पाहावयाला मिळतात. संगमेश्वर, गोळेश्वर, कमळेश्वर, कपिलेश्वर, निळकंठेश्वर, वरुणेश्वर, धर्मेश्वर, कोटेश्वर, निळेश्वर, आनंदेश्वर, हाटकेश्वर आणि रत्नेश्वर. आणि कराडमध्ये आलं की ऐतिहासिक मनोरा, नकट्या रावळ्याची विहीर, प्रीतिसंगम आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे मसूर येथील समर्थ स्थापित मारुतीचं दर्शन होतं. तळबीड येथील हंबीरराव स्मारक आपल्याला पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे सैदापूर नगरीमध्ये असलेलं 13व्या शतकातील पावकेश्वर मंदिर पाहायला मिळतं. मित्रांनो, असा हा कराडचा इतिहास आहे आणि या पावकेश्वर मंदिराच्या जवळच एक प्राचीन असं मंदिर आहे. आपण या मंदिराचं दर्शन घेऊया. मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन मिळत राहतील. मित्रांनो, चला भगवान शंकराचे आपण दर्शन घेऊयात. जय शिवशंभो. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम. जय शिवशंभो. ओम नमः शिवाय. मृत्युंजय महादेवाय नमस्तुते. अतिशय पुरातन असं हे मंदिर आहे मित्रांनो. यामध्ये आपल्याला या पायऱ्यातून खाली यावे लागते. येताना काळजी घ्या. ओम नमः शिवाय. मृत्युंजय महादेवाय नमस्तुते. जय शिवशंभो. जय शिवशंभो. मित्रांनो, आपल्याला हा ब्लॉग कसा वाटला, आपल्याला माहिती कशी वाटली, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मी डॉक्टर अजित असाच तुम्हाला नवनवीन माहिती देण्याचा प्रयत्न करेन. भेटूया नवीन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पावकेश्वर मंदिराच्या डाव्या बाजूला एक वाट आहे, ती या मंदिरापर्यंत जाते.